भगिनींचे लाडके भाऊ नामदार उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार साहेब, टाळ्यांच्या जोरदार गजरात स्वागत करूया या कर्तव्यदक्ष मंत्री महोदयांचं. आपण साजरी करीत आहोत महाराष्ट्र शासन कृषी विभाग आयोजित उन्नत शेती समृद्ध शेतकरी परळी वैजनाथ या पावनभूमीत राज्यस्तरीय कृषी महोत्सव दोन हजार चोवीस. टाळ्यांच्या जोरदार गजरात स्वागत करूया महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष कृषी मंत्री धनंजयजी मुंडे साहेब यांच्या कर्तव्यदक्ष या परळी वैजनाथ नगरीत महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या वतीने स्वागत करूया. कर्तव्यदक्ष शांत संयमी महाराष्ट्राला लाभलेलं नेतृत्व एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्राचे अभ्यासू व दूरदृष्टी असणारं नेतृत्व नामदार श्री उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ माननीय श्री अजितदादा पवार साहेब आणि महाराष्ट्र भारत सरकारचे कर्तव्यदक्ष कृषी व शेतकरी कल्याण मंत्री श्री शिवराजसिंह चौहान साहेब आणि कर्तव्यदक्ष आमदार पंकजाताई मुंडे, सर्व मान्यवरांच्या टाळ्यांच्या जोरदार गजरात आपण मान्यवरांचं या ठिकाणी गुलाब पुष्प फुलांच्या पाकळ्यांच्या वृष्टीमध्ये आपण स्वागत करणार आहोत. मी सन्मान्य मंत्री महोदयांना विनंती करते की त्यांनी दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचे या ठिकाणी उद्घाटन करावं. असतो मा सद्गमय तमसो मा ज्योतिर्गमय मृत्योर्मा अमृतम गमय. वाईटाकडून चांगल्याकडे, अंधारातून प्रकाशाकडे नेणारा आजचा हा दैदिप्यमान कृषी
महायुतीचा नाद करायचा नाही, महायुतीचा नाद करायचा नाही, महायुतीचा नाद करायचा नाही.
महायुतीचा नाद करायचा नाही, महायुतीचा नाद करायचा नाही, महायुतीचा नाद
ए अग बाय अग बाय अग बाय अग बाय अग बाय अग बाय, महायुतीचा नाद करायचा नाही, महायुतीचा नाद करायचा नाही, महायुतीचा नाद करायचा नाही.
महायुतीचा नाद करायचा नाही, महायुतीचा नाद करायचा नाही, महायुतीचा नाद करायचा नाही.
अहो! चलो आहा, ओ महाराष्ट्राचे स्वप्न उजळले, महाराष्ट्राचे स्वप्न उजळले, या या महाराष्ट्राचे स्वप्न उजळले, मुख्यमंत्री साऱ्यांना कळले.
मुख्यमंत्री साऱ्यांना कळले, मुख्यमंत्री साऱ्यांना कळले,
ओ महाराष्ट्राचे स्वप्न उजळले, महाराष्ट्राचे स्वप्न उजळले, मुख्यमंत्री साऱ्यांना कळले.
मुख्यमंत्री साऱ्यांना कळले, मुख्यमंत्री साऱ्यांना कळले.
महाराष्ट्राचे स्वप्न उजळले, मुख्यमंत्री साऱ्यांना कळले. माझ्या माई बापा हो, त्यांचं नाव आहे एकनाथ, एकनाथ शिंदे नाव त्यांचं हाय, एकनाथ शिंदे नाव त्यांचं हाय, एकनाथ शिंदे नाव त्यांचं हाय.
आहा,
महायुतीचा नाद करायचा नाही, महायुतीचा नाद करायचा नाही, महायुतीचा नाद करायचा नाही. हो
महायुतीचा नाद करायचा नाही, महायुतीचा नाद, महायुतीचा नाद करायचा नाही,
अग बाय अग बाय अग बाय अग बाय अग बाय अग बाय, महायुतीचा नाद करायचा नाही, महायुतीचा नाद करायचा नाही.
तिचा नाद करायचा नाही, महायुतीचा नाद करायचा नाही.
चला, क्या बात, क्या बात है मास्तर. या ठिकाणी एवढा मोठा सोहळा भरलेला आहे तुमचे मनोगत या ठिकाणी ऐकण्यासाठी, तुमचे मन जाणून घेण्यासाठी या ठिकाणी साहेबांचं आगमन होणार आहे. तरी सर्वांनी वेळेमध्ये आपल्या आपल्या जागेवरती बसून घ्यायचं आहे, प्रशासनाला सहकार्य करायचं आहे, डिपार्टमेंटला सहकार्य करायचं आहे. देवेंद्र फडणवीस ज्ञानी भारी, देवेंद्र फडणवीस ज्ञानी भारी, गोरगरिबांचे ते कैवारी.
गोरगरिबाचे ते कैवारी, गरिबाचे ते कैवारी,
हो देवेंद्र फडणवीस ज्ञानी भारी, देवेंद्र फडणवीस ज्ञानी भारी, गोरगरिबांचे ते कैवारी.
गोरगरिबाचे ते कैवारी, गोरगरिबाचे ते कैवारी.
आमच्या अंतकरणामध्ये राय, आमच्या अंतकरणामध्ये राय, आपल्या अंतकरणामध्ये राय.
आहा,
बघा, मुख्यमंत्री साहेबांनी या महायुतीने लाडकी बहीण योजना राबवलेली आहे आणि ती सर्वस्त महाराष्ट्रातील माझ्या माता बहिणीला विनंती आहे, तुमची जागी म्हणजे जागा राखीव जागा ठेवलेली आहे, तुम्ही इकडे तिकडे न भटकता आपल्या आपल्या जागेवरती बसायचं आहे. ही सर्व कार्यकर्त्यांची हात जोडून विनंती आहे. महायुतीचा नाद करायचा नाही, महायुतीचा नाद करायचा नाही, महायुतीचा नाद करायचा नाही.
महायुतीचा नाद करायचा नाही, महायुतीचा नाद करायचा नाही, महायुतीचा नाद करायचा नाही,
अगं बाय अगं बाय अगं बाय अगं बाय अगं बाय अगं बाय, शिंदे साहेबांचा नाद करायचा नाही, महायुतीचा नाद करायचा नाही, महायुतीचा नाद करायचा नाही.
महायुतीचा नाद करायचा नाही, महायुतीचा नाद करायचा नाही, महायुतीचा नाद करायचा नाही.
चला क्या बात है. या महायुतीने महिला मंडळाचाच विचार नव्हे तर अखंड पुरुष बांधवांचा, शेतकऱ्याचा सुद्धा विचार केलेला आहे. या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे डी एम साहेब यांनी महायुतीने तुमचा माझाच काय तर अखंड महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांचा सुद्धा विचार केलेला आहे. म्हणून कवी या गाण्यामध्ये काय म्हणतात, शेतकरी बांधवांनो ध्यानी धरावं, शेतकरी बांधवांनो ध्यानी धरावं, अजितदादांचं कौतुक करावं.
आज दादाचं कौतुक करावं, आज दादाचं कौतुक करावं.
ओ शेतकरी बांधवांनो ध्यानी धरावं, शेतकरी बांधवांनो ध्यानी धरावं, अजितदादांचं कौतुक करावं.
अजित दादाचं कौतुक करावं, अजित दादाचं कौतुक करावं.
शेतकरी बांधवांनो जरा ध्यानी धरावं, अजित दादांचं कौतुक करावं. कारण का बरं? चांगले दिवस आता येणार हाय, चांगले दिवस आता येणार हाय, चांगले दिवस आता येणार हाय. महायुतीचा नाद करायचा नाही. अग बाय अग बाय अग बाय, महायुतीचा नाद करायचा नाही.
युतीचा नाद करायचा नाही, महायुतीचा नाद करायचा नाही,
अग बाय अग बाय अग बाय अग बाय अग बाय अग बाय, महायुतीचा नाद करायचा नाही, युतीचा नाद करायचा नाही.
महायुतीचा नाद करायचा नाही, महायुतीचा नाद करायचा नाही,
अजित दादांचा नाद करायचा नाही, शिंदे साहेबांचा नाद करायचा नाही, फडणवीस साहेबांचा नाद करायचा नाही, डीएम साहेबांचा नाद करायचा नाही.
साहेबांचा नाद नाद करायचा. टाळ्या झाल्या पाहिजे त्या मित्रांनो.